आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत थेट वाडा सिटीमध्ये, जे स्वतः एक चांगले समाजसेवक आहेत, एक चांगले स्पोर्ट टीचर आहेत आणि संविधान अभ्यासक आहेत. वाचनाची आवड असलेले व्यक्तिमत्व माननीय किरणजी थोरात साहेब आमच्या समेत जोडले. नमस्कार.
नमस्कार. पण कालेलकर आयोगाने याच्यावर शेवटीचा जो रिमार्क दिला कालेलकरांनी की as a president, as a chairman of this commission, I am agree, परंतु मी त्या गोष्टींशी, परंतु ॲज अ चेअरमन म्हणून मी सहमत नाही. आणि ह्या एका वाक्यामुळे ती डेड रिंग झाली. ती घटना तिथं तो खारीज झाला गेला, लागू झाला नाही. याच्यावर वारंवार बऱ्याच लोकांनी मागणी केली, नेहरूंकडे पण मागणी केली, नेहरूनंतर इंदिरा गांधींकडेही मागणी केली, पण इंदिरा गांधींनीही तसंच नाकारलं होतं, ते त्याला काही इम्प्लिमेंटेशन केलं नव्हतं. पण त्याच्यानंतर आलं गेलं मंडल आयोग.
मंडल आयोग.
मंडल आयोगाने सेम वे सगळ्या जातींचा न्याय अभ्यास करून सगळ्या जाती एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस तो रखडलेला होता, जो मंडल आयोग रखडलेला होता, तो मंडल आयोगाला व्हीपी सिंगांचा जेव्हा जे असं मिश्र सरकार होतं तेव्हा व्हीपी सिंगांनी सगळ्यात महत्त्वाचं काम केलं की मंडल आयोगाच्या माध्यमातून ह्या शिफारशी लागू, मंडल आयोग मान्य केलं आणि शिफारशी ओबीसी आरक्षणाच्या लागू झाल्या. पण सगळ्यात महत्त्वाची गफलत होती सर की एका बाजूला ज्या ओबीसीने आरक्षण दिलं पाहिजे, जे हिंदू कोड बिल होतं, आरक्षण होतं, ओबीसी आरक्षण, याच्यामुळे बाबासाहेबांनी ॲक्च्युअल राजीनामा दिलेला होता. परंतु एवढ्या वर्षानंतर बाबासाहेबांनी ज्या गोष्टीसाठी राजीनामा दिला, आमच्या बापाने ज्या गोष्टीसाठी राजीनामा दिला, ती आज मंजूर होते. म्हणून तत्कालीन आंबेडकरवादी समाज, आंबेडकर अनुयायी ह्या रस्त्यावर हर्षोल्लास करायला उतरला. पण तेव्हा सरकारने 1989 ॲट्रॉसिटी ॲक्ट मंजूर केला आणि देशामध्ये एक संभ्रमाची फळी निर्माण झाली की मागासवर्गीय रस्त्यावर जो हर्षोल्लास साजरा करतात तो अनुसूचित जाती जमाती विरोधी ॲक्ट जो प्रतिबंधक कायदा आहे तो मंजूर केला म्हणून. पण त्याच्या मागची भूमिका वेगळी होती. बाबासाहेबांनी ज्या गोष्टीसाठी राजीनामा दिला होता ती आज लागू होते. सर्वसामान्य नागरिकांना, आमच्या बांधवांना अधिकार मिळतोय म्हणून आंबेडकर अनुयायी खुशीत होता. आणि त्यातनं खऱ्या अर्थाने आज जो वाद आपण बघतोय, तो जो जातीय वाद निर्माण होतोय आरक्षणात, त्याचं मूळ त्या 1989च्या
म्हणजे एकाच वेळेला ओबीसी आरक्षण 27% मिळालं, त्याच वेळेला हे सुद्धा घडलं.
नाही, सरकारने भूमिका ही पण घेतली की साप बी मरे लाठी बी ना तुटे. हे साप मारला गेला हा, पण लाठी पण तोडली नाही, इनडायरेक्टली भांडणं लावून दिली आणि ती भांडणं आजपर्यंत बघतोय. म्हणजे आता काल परवापर्यंत जे मोर्चे आपण बघतोय हे त्याचाच परिणाम आहे.
बरोबर. आता मला सांगा, जर आरक्षण मिळवण्याकरिता कुठले रस्ते, म्हणजे महत्वाचा रस्ता आता म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानं ज्या पद्धतीनं जरांगे पाटील, म्हणजे ॲक्च्युली एवढा समाज करोडोच्या रूपाने एकत्र येणं आणि गावापासून मुंबई 2 दिवस 3 दिवस प्रवास करणं, आता मुंबई म्हणजे आपली आर्थिक राजधानी आहे, देशाची राजधानी आहे, आणि तिथे एक जिद्दीला पेटणं, घेणार, मिळवणार, मिळेल, या मागं असे लोंढेचे लोंढे येत आहेत. मग आरक्षण बाकीचे मग ST असतील, SC असतील, OBC असतील, कुठेतरी कधीतरी असंही त्यांना वाटेल की आमच्या आरक्षणाला धक्का बसतोय किंवा OBCला खास करून विशेषतः धक्का बसतोय.
साहजिक.
मग मुंबई बंद करणं, दिल्ली बंद करणं हे आरक्षणाचे उपाय आहेत का? एक तुम्हाला संविधानिक अभ्यासक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
बिलकुल तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. पहिली गोष्ट एवढंच म्हणेन मी, मुंबई बंद करा, दिल्ली बंद करा, अखंड भारत बंद करा,
पूर्ण देश जरी बंद केला
तरी तुमच्या संवैधानिक चौकटीच्या बाहेर जाऊन आरक्षण देऊ शकत नाही.
म्हणजे आरक्षण हा मुद्दा आंदोलनाने सुटणार नाही.
बिलकुल नाही. त्याच्यासाठी चर्चा आणि त्याच्यासाठी ज्या काही संविधानिक तत्वप्रणाली आहे ती अंमलात हा जी चौकट आहे, जशी की उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुम्ही जनगणना करता, सेन्सेक्स करता, पण सेन्सेक्स परिपूर्ण होते का हा प्रश्न.
चर्चा, तत्वप्रणाली आहे, चौकट आहे. बरोबर.
सेन्सेक्स ही न सांगता दर 10 वर्षांनी झालीच पाहिजे. मग जात निहाय जनगणना करा ही जर वारंवार मागणी होत असेल मग सरकार का करत नाही?
मग मला सांगा, बाबासाहेबांनी पहिले 10 वर्ष I think ज्या पद्धतीनं आपण विचार करतो किंवा ऐकतो कुठे कुठे किंवा चर्चा असते, मग घरात असेल, आपल्या गावातल्या चौकात असेल, शहराच्या नगरामध्ये असेल, जेव्हा सिनियर व्यक्तीशी ज्युनियर व्यक्ती जेव्हा बोलते तेव्हा त्याच्यामध्ये असं बोललं जातं की पहिल्यांदा आरक्षण दिलं गेलं हे मूळ प्रवाहामध्ये येण्याकरिता ST, NT, OBC जे काय असतील, व्हिजिट असतील ते, मग हे वर्ग मुख्य प्रवाहात अजून आलेले नाहीयेत.
बिलकुल बिलकुल 100%.
100%. मग आता मला सांगा की आता ज्या पद्धतीनं मागण्या होत आहेत, एका बाजूला मराठे म्हणतायत की आम्हाला आरक्षण पाहिजेच, दुसरे OBC म्हणतात आमच्या आरक्षणात धक्का लागता कामा नये. आता महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं चर्चा सतत चालू आहे, तर मला इथे एक प्रश्न पडतो किंवा अनेक तरुणांना पडतो, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितोय की तरुणांनी तरी खास करून म्हणजे नोकरी मिळण्याकरिता कुठल्या केसेस होणं खूप गांभीर्याचं असतं.
बिलकुल.
आणि दृष्टिकोनातून बघितलं आपण तर ही न्यायालयीन लढाई लढली जाऊ शकते का, की आंदोलनाच्या भूमिकेने लढली जाऊ शकते?
नाही. आता तुम्हाला मी उदाहरण देतो पहिल्या या अख्ख्या प्रवाहात ते उदाहरण फार बोलकं आहे की 5 जून 1902ला शाहू महाराजांनी कागल संस्थानात आरक्षण दिलं गेलं.
5 जून 1902.
2 शाहू महाराजांनी कागल संस्थानात आरक्षण दिलं, म्हणजे आजचं कोल्हापूर, तत्कालीन कागल. त्यावेळेस बऱ्याच लोकांनी शाहू महाराजांवर टीकेची झोड उठवली की हे महाराज हे तुम्ही काय करताय, शाहू महाराज शाहू महाराज. मग शाहू महाराजांनी ज्या लोकांनी हे चुकीचं करताय सांगताय त्यांना त्यांच्या घोड्यांच्या तबेल्यात घेऊन गेले आणि सगळ्या घोड्यांना ना जे आपले चाप म्हणतो असे घोड्याचे डोळे झाकले गेले आणि सगळे तगडे घोडे, नाजूक घोडे, नबळे घोडे सगळे एकत्र बांधले गेले आणि खाद्य सगळ्यांना एकत्र टाकला गेला.
हा, राईट.
तेव्हा असं झालं की जे तगडे घोडे होते सगळे धक्काबुक्की धक्काबुक्की करून नबळे घोडे बाजूला गेले आणि तगडे घोडे तेवढे फक्त तेवढं खाद्य खाल्लं.
खाल्लं.
मग महाराजांना सांगितलं गेलं की महाराज तुम्ही हे काय केलं?
तर हा मी तेच तुम्हाला सांगतो काय की जे तगडे आहेत त्यांनी ते अख्खं घेतलं, नबळे तसेच राहिले. मग महाराज सांगतात उपाशी राहिले.
उपाशी राहिले.
महाराज मला तेच सांगतात की जे नबळे आहेत ते तगडे व्हावे म्हणून आरक्षण देतोय.
अच्छा.
बाबासाहेबांचा संकल्पनेतलं आरक्षण तसंच होतं की जे शाहू महाराजांनी 1902ला कागल संस्थानात केलं होतं. जर इथे हे नबळे घोडे जर प्रवाहात आणायचे आहेत, देशाच्या प्रगतीत तगडे घोडे बनवायचे आहेत, तर आरक्षण महत्वाची बाब आहे. कारण की एका बाजूला त्यावेळेस पण काही मागासवर्गांमध्ये श्रीमंत म्हणजे चिकासजण श्रीमंत होते, पण जातीय परंपरेत तुम्ही शेवटी मागासच होतात.
बरोबर. बरोबर.
काही झालं ना तर आजही आमच्या देशातला कलंक आहे. What is your name शोधलं, विचारला, ते नेममध्ये काहीच ठेवलेलं नाही आहे. नाम में क्या रखा है शेक्सपियर म्हणलेला, पण भारतामध्ये नावात बरंच काय ठेवलंय का तुमच्या नावात तुमचं टॅलेंट शोधलं जात नाही. सूरज पाटील बोलल्यानंतर आम्ही पहिले शोधतो आहे मराठा आहे, कुणबी आहे का अजून कोण आहे.
हे आपल्या देशात घडतं.
हे देशात घडते.
म्हणजे ज्या देशानं जगाला लोकशाही दिली, आज अमेरिका लोकशाही तत्वावर, घटनेवर आपला त्यांनी आदर्श घेतला.
हा तर हो बिलकुल नाही. आता एका बाजूला जगातली पहिली सगळ्यात पहिली लोकशाही अमेरिका असं म्हटलं जाते, तर ते चुकीचं आहे. उदाहरण निघालं म्हणून तुम्हाला सांगतो लोकशाहीचं की येचुरी यांनी दिलेला बराक ओबामांना उत्तर आहे की त्यांनी एक VP Singh म्हणजे त्यावेळेचे पंतप्रधान पुस्तकं वाचायचे हा का, त्यावेळेचे पंतप्रधान पुस्तकं वाचायची पुस्तकं, आता वाचतात की नाही I don't know.
बरोबर. बरोबर, राईट. त्यांना वाचनाची आवड होती. हां हां.
हां, परंतु त्यांनी मनमोहन सिंगांना, डॉक्टर मनमोहन सिंगांना पुस्तक प्रेझेंट दिलं आणि त्या पुस्तकावर एक लाईन लिहिलेली, हां, gift to oldest democracy to largest democracy, म्हणजे जुन्या लोकशाहीकडून बलाढ्य मोठ्या लोकशाहीला प्रेझेंट. त्या येचुरीने टोकला आणि म्हटलं, Mister Obama, you are not oldest and not largest. म्हणजे how it is possible? तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे वर्णभेदातनं काळ्या लोकांना मतदानासाठी 1965 गाठावं लागलं, परंतु भारत देशामध्ये ज्या दिवशी संविधान लागू झाला, 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झाला, त्या दिवशी पहिल्या क्षणाला ह्या देशाच्या पंतप्रधानाला तर रस्त्यावर भीक मागणाऱ्या भिकाऱ्यापासून इथल्या गोरगरीब प्रत्येक जनतेला, अडल्या नडल्या प्रत्येकाला समान अधिकार दिला गेला.
राईट.
One man one vote one value. त्यामुळे जी काही जगातली मोठी आणि प्रभावशाली लोकशाही आहे ती भारतच आहे.
थोडक्यात आंदोलन आरक्षण मिळवण्याचा पर्याय नाही.
नाही, बिलकुल नाही.
एकमेव पर्याय म्हणजे संविधानाची चौकट.
चौकट.
त्या चौकटीमध्ये आरक्षण मिळवण्याकरिता काय तजवीज संविधानामध्ये आहे?
आता एका बाजूला जे जरांगे पाटलांचं आंदोलन चालून त्यांच्या न्याय हक्कासाठी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, की तो त्यांना संविधानिक अधिकार आहे, त्यांनी तो इम्प्लिमेंट केलाच पाहिजे, तो संविधानाने दिलेला अधिकार आहे.
बरोबर. केलाय.
तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही भांडला पाहिजे, लढला पाहिजे.
कदाचित त्यांना त्या पद्धतीने आश्वासनं दिली गेली असतील आणि ते मिळेल नसेल.
नाही, तो भाग वेगळा आहे. आश्वासन देणं आणि कायद्याच्या चौकटीत इम्प्लिमेंट होणं.
बसणं. बरोबर.
म्हणजे मी आज सांगावं का सूरज पाटील तुम्ही खूप छान बोलताय, उद्या तुम्हाला मी IBN लोकमतचा संपादक करतो, पण त्याला काहीतरी क्रायटेरिया आहे.
काहीतरी आहे.
क्रायटेरिया आहेत ना त्या इच्छा माझी पण आहे.
इच्छा माझी पण असली पाहिजे. त्यांची असली पाहिजे.
मलाही वाटते की येत्या वाड्याच्या इलेक्शनमध्ये मी नगराध्यक्ष व्हावा, भविष्यात मी खासदार व्हावा, हे सगळं, परंतु क्रायटेरियात मी बसतो का?
क्रायटेरिया. मग संविधानाची चौकट काय?
संविधानाची चौकट आहे तर संविधानिक अधिकार जो दिला गेला, आरक्षण दिला गेला, तो सामाजिक रचनेवरच दिला गेला, आर्थिक रचनेवर दिला गेला नाही. म्हणजे आजच्या घडीला काही मराठा बांधव नक्कीच आहेत जे आर्थिक कुचंबणेत आहेत, नाकारता येत नाही. आणि काही मागासवर्गीय आहेत, आज नक्कीच आर्थिक सबळ आहेत, नाकारता येत नाही. परंतु आज जर मार्केटला फिरायला गेल्यानंतर भारताच्या लोकशाहीच्या ह्या भारताच्या परंपरेत जर तुम्ही विचार केला तर तो जरी कफल्लक असेल एखादा, फॉर एक्झाम्पल सवर्ण आहे पण कफल्लक आहे, मोहताज आहे, पण तो त्याला सामाजिक इज्जत त्या पद्धतीने दिली जाते जी जरी Suraj Patil, for example Suraj Patil करोडपती आहे, पण सूरज पाटील जाते त्या सूरज पाटील हा इतर मागास आहे, कुणबी आहे, चांभार आहे, मांग आहे, मातंग आहे, साळी आहे, माळी आहे, कोळी आहे, तेली आहे, कोष्टी आहे, अशा संकल्पनेतच हीच बाबासाहेबांना अपेक्षा नव्हती. बाबासाहेबांना आर्थिक उच्चाटन हवं होतं, त्याच्यासोबत सामाजिक उच्चाटन हवं होतं की तो एक माणूस आहे, या देशाचा नागरिक आहे आणि तो त्याच लेवलला आला पाहिजे. जेव्हा त्याची लेवल एक होईल, मुख्य प्रवाहातली त्याची इक्वलंट लाईन असेल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आरक्षण बंद करावं हे माझंही मत आहे.
मुख्य प्रवाह, आता.